पाथरी येथील श्री निखिल पाटील यांच्या घरी गॅस सिलेंडरची अचानक गळती होऊन स्वयंपाकघरात भीषण आग भडकली. काही क्षणातच संपूर्ण स्वयंपाकघर ज्वाळांनी वेढलं गेलं. घटना समजताच अग्निशामक दल धावत आले आणि जवान खुर्रम खान आणि बळीराम गवळे यांनी अक्षरशः जीवाची पर्वा न करता धाडसी प्रयत्न करत आग आटोक्यात आणली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही, मात्र स्वयंपाकघराचे मोठे नुकसान झाले. स्थानिक स्तरावर दोन्ही जवानांच्या शौर्याचे जोरदार कौतुक होत आहे. पाथरी येथील श्री निखिल पाटील यांच्या घरी गॅस सिलेंडरची अचानक गळती होऊन स्वयंपाकघरात भीषण आग भडकली. काही क्षणातच संपूर्ण स्वयंपाकघर ज्वाळांनी वेढलं गेलं. घटना समजताच अग्निशामक दल धावत आले आणि जवान खुर्रम खान आणि बळीराम गवळे यांनी अक्षरशः जीवाची पर्वा न करता धाडसी प्रयत्न करत आग आटोक्यात आणली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही, मात्र स्वयंपाकघराचे मोठे नुकसान झाले. स्थानिक स्तरावर दोन्ही जवानांच्या शौर्याचे जोरदार कौतुक होत आहे. पाथरी.